नमस्कार, Apurvaaiमध्ये मी अपूर्वा तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी भोगीची भाजी करणार आहे. ही भाजी संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजेच भोगीला करतात, पण ती इतकी छान लागते की आपण ती कधीही करून खाऊ शकतो. ही भाजी मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने केली आहे पारंपरिक पद्धतीपेक्षा. चला तर बघूया. आधी आपण कोणत्या कोणत्या भाज्या वापरायच्या ते बघूया. मी इथे एक गाजर घेतलंय चिरून, घेवडा, वालपापडी, एक बोर आहे माझ्याकडे मोठं, त्याचे मी चिरून छोटे छोटे तुकडे करून ते भाजीत घालणार आहे. पण जर तुमच्याकडे छोटी छोटी देशी बोरं असतील तर तुम्ही डायरेक्टली ती बोरं त्या भाजीत घालू शकता. इथे मी एक वांग चिरून पाण्यात घालून ठेवलंय, मटार आहे माझ्याकडे आणि एक छोटा बटाटा जो की मी चिरून तोही पाण्यात घालून ठेवलाय, नाहीतर हे दोन्ही काळं पडू शकतं. आता ह्या व्यतिरिक्त तुमच्याकडे जर कुठल्या दुसऱ्या भाज्या असतील, जसं की हरभरा असेल, शेवग्याच्या शेंगा असतील, तर तुम्ही त्याचाही वापर ह्या भाजीत करू शकता. आता सगळ्यात आधी मी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून त्यामध्ये 1 चमचा तेल घालून घेणार आहे. आता आपण त्यात आपला बटाटा फ्राय करून घेऊया. सगळ्यात आधी मी सगळ्या भाज्या ज्या आहेत थोड्या थोड्या तेलावरती अशा फ्राय करून घेणार आहे. बटाटा जो आहे तो आपल्याला जर असा गोल्डन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे 5 ते 7 मिनिटं लागतील. मीडियम फ्लेमवरती हा बटाटा आपण तेलावरती फ्राय करून घेतोय. आता हा बटाटा फ्राय होत असताना आपण त्यामध्ये हिंग घालून घेऊया. खूप छान चव येते हिंगाची बटाट्यामध्ये. 5 ते 7 मिनिटं मी बटाटा छान तेलावरती परतून घेतलाय. तो आपल्याला जास्त शिजवायचा नाहीये, आपण तो एका प्लेटवर काढून ठेवूया, कारण की जेव्हा आपण भाजी करणार आहोत तेव्हा हा परत आपण एक 10 मिनिटं वगैरे सगळ्या भाजीसोबत शिजवणार आहोत. त्यामुळं हा जरी कच्चा असेल आत्ता तरी चालेल, फक्त त्याला आपल्याला छान दम आलूला आपण जसे बटाटे तळून घेतो तिथं आपण प्रॉपरली डीप फ्राय करतो, तिथं आपल्याला फक्त शॅलो फ्राय करायचे. मस्त क्रिस्पी झाले. आता मी त्यात पापडी, आपले वाल, घेवडा आणि गाजर हे सगळे 5 मिनिटं वाफवून घेणार आहे. त्याच तेलावरती मी परत तेल ऍड नाही केलंय, आपल्याला फक्त हे 5 मिनिटं वगैरे वाफवून घ्यायचंय, तेलाची गरज नाहीये. एक दोन चमचे फक्त आपण ह्यात पाणी शिंपडणार आहोत. मस्त, खूप मस्त आपली रंगबिरंगी धम्माल भाजी होणार आहे ही. छान लागते भोगी दिवशी तर कराच, पण इतर दिवशी करून खायला छान आहे. पौष्टिक तर आहेच, त्याचबरोबर चवीलाही खूप छान आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवून एक 5 मिनिटं शिजवून घेऊया. 5 मिनिटं झालेत. आता मी ह्या भाज्या पण काढून घेतेय.
मस्त. आता ह्याच कढईत आपण आपली भाजी करून घेऊया. त्यासाठी मी 2 ते 3 चमचे तेल घालून घेते. तर जास्त तेल छान लागतं, पण आपण कमी तेल घातलं तर काहीच हरकत नाही. पण फोडणी करून घेऊया. 1 चमचा मोहरी घालून घेते. मोहरी तडतडली की त्यात अर्धा चमचा जिरं, थोडा कढीपाला घालून घेते मी, 3-4 पानं. आता त्यात मी काही काजूचे काप घालून घेते. तुम्ही इथे शेंगदाण्यांचा वापरही करू शकता, काजूची पण छान चव येते. हे सगळं एकदा परतून घेऊया. 1-2 मिनिट काजू परतून झाले की गॅस बारीक करायचा आहे आणि त्यात आपण सगळे आपले मसाले घालून घेऊया. मी अर्धा चमचा हळद घालतेय, चमचाभर लाल तिखट, अर्धा चमचा गोडा मसाला. हिंग आपण ऑलरेडी घातली आहे बटाट्यांमध्ये, त्यामुळे हिंग घालायची गरज नाहीये. आता हे मसाले 30 सेकंद आपण परतून घेऊया. त्यानंतर मी त्यात 1 चमचा तिळाचं कूट घालून घेते. तर तीळ भाजून मी त्याचं कूट केलं होतं. 2 ते 3 चमचे दाण्याचं कूट, अर्धा चमचा धणेपूड आणि अर्धा चमचा जिरेपूड. आतापर्यंत तुमच्या लक्षात आलंच असेल आपली भाजी किती विविध चवींनी आणि किती विविध रंगांनी नटलेली असणार आहे. हे सगळं आता आपण 1 ते 1.5 मिनिट छान परतून घेऊया तेलावरती. गॅस बारीकच ठेवायचा, नाहीतर आपले मसाले सगळे करपून जातील. मी 1 मिनिट झाकण ठेवून हे मसाले शिजवून घेणार आहे. मस्त वास सुटलाय खमंग घरभर सगळा ह्या मसाल्यांचा. आता आपण एक एक करून त्यात आपल्या भाज्या घालून घेऊया. सगळ्यात आधी मी वांगी घालतीये, कारण वांगी आपण मगाशी परतून घेतली नाही, त्यामुळे वांग्यांवर थोडासा अन्याय झालाय. तर आपण आधी वांगी घालून घेऊया. वांगी थोडीशी परतून घ्यायची आहे सगळ्या मसाल्यामध्ये. आता त्यात मी आपला घेवडा आणि गाजर घालून घेतेय, हलवून घेऊया. आता त्यात मी बोराचे असे चौकोनी काप केलेत ते घालून घेते. मी आधी सांगितल्याप्रमाणे जर छोटी बोरं असतील तर तुम्ही ती तशीच्या तशी पण घालू शकता. आधी आपण या सगळ्या भाज्या कोरड्याच परतून घेऊया, म्हणजे मसाला सगळ्याला कोट होईल आणि छान चवही उतरेल मसाल्यांची. शेवटी पाणी घालूया. आता त्यात मी 1 वाटी मटार घालते, एक छोटी वाटी मटार आहे.
ही मटार फ्रोझन आहे त्यामुळे मी शिजवून घेतली नाही आहे, पण जर तुम्ही कच्ची मटार वापरत असाल तर ती बाकीच्या भाज्यांबरोबर एक 5 मिनिट वाफवून घ्यायची आहे.
साहित्यात मी मका दाखवायला विसरले होते, पण मी इथे एक छोटी वाटी मकाही घालून घेणार आहे. मका ऑप्शनल आहे, तुम्ही हा मका स्किप पण करू शकता, पण छान लागतो. आणि आता सगळ्यात शेवटी आपण आपला बटाटा घालून घेऊया.
व्यवस्थित हलवून घ्यायचंय आणि एक 2 मिनिट झाकून आपण हे वाफवून घेऊया. 2 मिनिटं झाली आहेत, मस्त एक वाफ आली आहे छान. आता आपण त्यामध्ये 1 वाटी पाणी घालून घेऊया. छान हलवून घ्यायचंय सगळं. मला ही भाजी बघून उंधियोची आठवण येते. उंधियो पण अशीच असते साधारण, त्याचा मसाला थोडासा वेगळा असतो. आता त्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता त्यात आपण थोडासा गूळ घालून घेऊया. एकदा सगळं मिक्स करून आपण एक छान 10 मिनिटं शिजवून घेऊया. झाकण ठेवून मस्त शिजवून घ्यायचंय. 5 मिनिटांनी मस्त उकळी यायला लागली आहे त्यात. तेलाचा तवंग पण आलाय छान. एकदा हलवूया, म्हणजे चेक करूयात खाली लागत तर नाहीये ना ती. आणि अजून एक 5 मिनिटं आपण हे शिजवून घेऊया. मी छान एक 10 ते 12 मिनिटं हे शिजवून घेतलंय. मस्त दिसतीये भाजी. सगळ्या भाज्यांचा रंग बदलला आहे, त्या छान शिजलेल्या आहेत. गॅस बंद केला, ती मस्त दिसतीये. सगळे मसाले त्यात मिक्स झालेत. आता आपण एका बाउलमध्ये भाजी काढून घेऊया. मस्त दिसते एकदम कलरफुल. आपण त्यात काजू आणि मका घातल्यामुळे त्याला एक छान क्रंच येणार आहे. त्याचबरोबर बटाटा आहे जो आपल्या सगळ्या चवी बॅलन्स करणार आहे.
ही भाजी तुम्ही गरमागरम बाजरीच्या भाकरीबरोबर किंवा मऊ लुसलुशीत भाताबरोबर खाऊ शकता, खूपच मस्त लागते. त्याचबरोबर लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.